स्टार्ट.
अटीतटीच्या आया बयानो जागराला या या. जागराला या हो तुम्ही जनजागृतीला या या. अटीतटीच्या आया बयानो जागराला या या. जागराला या हो
तुम्ही पथनाट्याला या या.
नमस्कार मंडळी, नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत व शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने वसलेल्या या नगरीत आम्ही DK Shinde School of Social वर्कचे विद्यार्थी एक सहर्ष सदिने सादर करीत आहोत एक पथनाट्य.
एक पथनाट्य, एक पथनाट्य.
पथनाट्याचा विषय आहे cyber crime.
Cyber crime, cyber crime. ओ साहेब, सायबर क्राईम म्हणजे काय नेमकं बरं?
अरे काय लेकानो, तुम्ही दिवसभर मोबाईल वापरता, या मोबाईलचं तुम्हाला फायदे तोटे काय माहिती आहेत का?
अरे या मोबाईलचे आणि काय फायदे तोटे आहेत होय? ते आणि बरं कसं?
अरे या मोबाईलमुळं आणि ऑनलाईनमुळं नको त्या पोस्ट शेअर केल्यामुळं सायबर क्राईम होतो.
हो काय? तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया सायबर क्राईम म्हणजे नेमकं काय.
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा.
विद्यार्थींनो, नाटक बघा.
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
इकडचे तिकडचे नाटक बघा.
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा. हे रस्त्यावरचं नाटक आमचं, पथनाट्य याला म्हणती हो. रसिक जनांना वंदन करून सुरुवात आम्ही करतो र. जी जी रे जी माझ्या राजा तूर, माझ्या सरजा तूर, हे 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 हा.
अरे दादा, काय झालं? एवढा निराश होऊन का बसलायस?
अगं काय सांगू तुला, माझ्या शेताचं पण कर्ज आहे बघ आणि तुझ्या शिक्षणाचा पण खर्च लय आहे बघ. त्यामुळे मला बँक पण लोन देईना झाल्या.
लोन? थांब की, मी लोन ऍप डाउनलोड केलंय, आताच त्याला रजिस्टर करते. हे बघ, केलं रजिस्टर.
हॅलो.
हॅलो.
मी रस्ता कंपनीतून बोलते.
कोणत्या कंपनीतून?
रस्ता कंपनीतून बोलते.
तांबड्या की पांढऱ्या?
तांबड्या बी नाही, पांढऱ्या बी नाही, मी रस्ता कंपनीतून बोलते.
बोला की मॅडम.
तुम्ही लोनसाठी अप्लाय केलं होतं का?
हो मॅडम, मी लोनसाठी अप्लाय केलं होतं.
तात्काळ तुम्हाला 10 लाखाचं लोन मंजूर झालं आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलवर आधार कार्डवरून 6 अंकी OTP number येईल. तो OTP number तेवढं सांगा.
थांबा मॅडम, सांगते की.
आला का OTP number तुम्हाला?
हा मॅडम, आलाय, घ्या.
हा, सांगा.
23 45 23.
23 45 23. ठीक आहे.
आणखी काय लागतंय का मॅडम त्याच्यासाठी?
होय, ॲपवरले सर्व डिटेल्स तुम्ही अलाव करा.
ठीक आहे मॅडम.
Thank you.
अरे दादा, झालं की आपल्याला लोन मंजूर.
बरं झालं बाई, आता शिक्षणाचा पण खर्च वाचल आणि शेताचा कर्ज पण फिटेल बघ.
होय बघ दादा.
अगं ज्योती, अगं ज्योती, सकाळपासून का नाही माझ्या व्हॉट्सअपला तुझ्या व्हॉट्सअपवरून तुझे अश्लील फोटो व मेसेज येत आहेत.
बघू कसले मेसेज.
बघ ना, सकाळपासून येत आहेत. असं का पाठवत आहेस मला?
अरे देवा, असले मेसेज मी नाही पाठवलं.
अरे प्रतीक, हे असलं कसलं स्टेटस ठेवतोयस रे? अश्लील घाण मेसेज आणि फोटो हे व्हॉट्सअपला येत आहेत. घरामध्ये लहान मुलं बाळ आहेत, त्यांच्यावरती प्रभाव कसला पडणार बरं?
अरे मी तर काही सुद्धा केलं नाही बघ.
मग नेमकं घडलं कशामुळे हे?
हे त्या रस्सा लोन ऍप मुळे झालं नसेल.
झालं, ह्या रस्ता कंपनीने पण यांना पार गंडवलं. तुमचा पूर्ण तांबडा पांढरा आणि पिवळा करून सोडलं बघा. मग
अरे आता काय करायचं सांग, अगोदर कर्जात होतो आणि ज्या खर्चात पण होतो. आता मला फास लावायची वेळ झाली बघ आता.
अरे शाना काय खुळा, फास लावणं म्हणजे काय प्रत्येक समस्येचं उत्तर नसतंय. जा असू दे, आता सायबर क्राईम मध्ये जा आणि तिथं तुझी तक्रार नोंद कर. त्या ठिकाणी तुझं तक्रारीचं निवारण केलं जाईल.
अहो साहेब, आमच्या बरोबर एक मोठा फ्रॉड झाला.
का, काय झाले?
अहो साहेब, माझ्या या कर्जामुळे माझी पाक इज्जतच गेल्या बघा.
काय झाले नेमकं?
अहो साहेब, एक रस्सा लोन ऍप कंपनी होती.
बर.
मी त्याच्यात रजिस्टर केलं आणि माझ्या आधार कार्डचा OTP घेतला आणि त्या लोकांनी माझे व्हिडिओ आणि अश्लील फोटो व्हायरल केले.
अरे काय लेका हो, कशाला वागताय रे? हा, इथनं पुढं असं वागू नका. कोणतंही लोनचं ॲप इन्स्टॉल करायचं नाही. त्याने काय होतं, ज्यावेळी तुम्ही ते एखादं ॲप इन्स्टॉल करता का नाही, तुमचा मोबाईल संपूर्ण हॅक केला जातो व तुमचे फोटोज व्हिडिओज घेऊन का नाही त्याचे असलेले फोटो व्हिडिओ तयार करून इतरांना फॉरवर्ड करतात आणि अशा प्रकारच्या फ्रॉड होतो. कळालं? इथून पुढं असं वागू नका. कोणतंही लोनचं ॲप इन्स्टॉल करू नका. कळालं का? आणि हो, मोबाईल आलेला OTP number, Aadhaar card number आणि बँके डिटेल्स कोणालाही सांगायचं नाही. कळालं का? ठीक आहे, मी तुमची आता तक्रार नोंद करून घेतो. जावा आता.
अहो साहेब, रस्ता कंपनीने पार धुवून टाकलं की त्यांना.
बघितलं का कशा प्रकारे ते फ्रॉड करतात? असेच ते नागरिकांना फसवतात.
होय काय? तर मग सायबर क्राईम मध्ये आणि काय प्रकार आहेत काय?
अरे अजून बरंच काय काय आहे. तुला हानी माहिती आहे का?
ए हानी कुठली? मला फक्त आपली सनी माहित आहे, सनी.
अरे हानी सनीपेक्षा डेंजर आहे.
होय काय? तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण ही हानी हाय तरी कोण.
अरे भावा, कुठं आहेस आजकाल? काय दिसत नाहीस, काय नाहीस.
अरे भावा, एका मुलगीचा नंबर भेटला मला इंस्टावरून.
मला पण ते की एक नंबर.
तोंड बघ आरशात, पोरगी पटवतोय.
हा, दे की भावा, दे की नंबर.
बरं थांब थांब, कॉल कुणाचा आलाय बघतो थांब.
हा बघ बघ.
हॅलो.
हॅलो.
हा रिया.
हा सागर बोलतोयस का?
हो.
अरे सागर, तुझं नाव किती छान आहे, अगदी समुद्रात भिजल्यासारखंच वाटतंय.
हो का?
हो बरं सागर, ऐक ना.
हा बोल ना.
मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे.
हा सांग ना.
मला असं वाटतं की मी तुझ्या प्रेमातच पडले.
काय? ए बाबा, हे काय म्हणते, मला माझ्या प्रेमात पडलं म्हणतीया.
अरे हिच्या प्रेमात पडण्यापेक्षा त्या गटरीत पडलेलं बरं.
ए, तू जरा थांब, मी बोलतो ना तुझ्यासोबत.
हा बोल बोल.
हा रिया.
हॅलो. हा सागर.
हा बोल ना.
अरे सागर, मला ना तुला खूप बघायची इच्छा झाली, आपण व्हिडिओ कॉल करूया का?
हा करूया ना.
हा. हाय सागर.
हा रिया, तू कुठे दिसेनाच मला.
अरे सागर, तू तर मला स्पष्ट दिसत आहेस.
पण तू काय दिसेनास.
अरे सागर, ठेवला बाय एकदाचा फोन. आता ह्याच्याकडे मला प्रेमाच्या जाळ्यात पाडणार ह्याला आणि ह्याच्याकडून खूप पैसे घेणार आणि मी खूप एन्जॉय करणार. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने लूट लिया घर यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का.
अरे भावा, काय झालं, आज का बसलायस?
अरे भावा, काय सांगू तुला, त्या पोरगीने मला मग फसवलं.
आधी लय गुल्लू गुल्लू बोलायचं की त्यासोबत.
आता काय करू सांग तूच.
बरं ठीक आहे, आपण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करूया.
ठीक आहे.
काय रे, काय झाले?
अहो साहेब, आता खूप मोठा फ्रॉड झालाय.
काय झाले नेमकं?
साहेब, एका मुलगीने माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं.
बर.
आणि माझ्यासोबत व्हिडिओ कॉल करून त्या व्हिडिओचा असले फोटोज आणि व्हिडिओ तयार करून ती मला आता ब्लॅकमेल करत आहे.
तिला कधी भेटला होतास?
नाही साहेब, कधीच नव्हतो भेटलो.
तुला कसं काय आली मुलगीच आहे म्हणून? अरे काय लेका हो, आजकाल असं कोण पण करायला लागले रे. इथनं पुढं असं करू नका. शिकल्या सोय पोर तुम्ही असं करताय रे. इथनं पुढे शहाणं व्हा, सतर्क व्हा जरा, असं वागू नका.
ठीक आहे साहेब.
आणि कोणत्याही अननोन नंबरवरून आलेला व्हिडिओ कॉल उचलायचा नाही, कळालं का?
हो साहेब.
ठीक आहे, तुमच्या तक्रार नोंद करून घेतो, जावा आता.
अहो साहेब, ही हनी लईच डेंजर निघाली की राव.
बघितलं तर कसं असतंय.
होय, बरं झालं या सायबर क्राईममुळे माझं डोळं उघडलं आणि सायबर क्राईम म्हणजे नेमकं काय समजलं. तर गावकऱ्यांनो, विद्यार्थ्यांनो लक्ष द्या. तर अशा पद्धतीनेच तुम्हाला जर कोण लोन देत असेल, लोन देतो, तात्काळ लोन देतो असं जर सांगत असेल तर अशा आमिषाला तुम्ही अजिबात बळी पडू नका. तसेच व्हॉट्सअप, इंस्टाग्राम व फेसबुकच्या माध्यमातून अनोळखी व्यक्तीकडून जर तुम्हाला मेसेज, कॉल येत असेल तर अजिबात रिसीव्ह करू नका. जर रिसीव्ह केल्यानंतर पूर्णपणे तुमचे फोटो कॅप्चर करून अश्लील फोटोमध्ये रूपांतर करून घाणेरडे मेसेज तुमच्या फॅमिलीला पाठवलं जातं. तसेच तुमच्या भावा व मित्रमैत्रिणींना कोण जर जॉब लावतो असं सांगत असेल तर ते अजिबात अशा जॉबच्या आमिषाला बळी पडू नका. तुमचा पूर्णपणे जे काही वैयक्तिक डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तुमच्यासोबत मोठा फ्रॉड घडू शकतो. तसेच आजच्या जमान्यामध्ये जर तुम्हाला गाडी खरेदी विक्री करायची असेल, बाहेरच्या राज्यातून जर तुम्हाला कमी किमतीमध्ये कोण गाडी देत असेल तर अजिबात अशा आमिषाला तुम्ही बळी पडू नका. पूर्णपणे तुमच्या खात्यावरचे पैसे लुटून गाडीसुद्धा मिळत नाही, तुमचे गेलेले पैसेसुद्धा परत मिळत नाही. तर तुम्ही इतरांना तुमचे OTP, Aadhaar card, PAN card हे इतरांना तुम्ही शेअर करणार का? करणार शेअर?
तर घरातल्यांना तुम्ही सांगणार ना? जाऊन सांगणार की नाही? तर इथून पुढे तुमची जी काय तर तुम्ही पथनाट्याच्या माध्यमातून तुम्हाला सायबर क्राईम कसा घडतो याची माहिती तुम्ही घरच्यांनाही सांगा. आणि तुमचा जर कोणी फॅमिलीचा मोबाईल हरवला असेल तर आमच्या सायबर क्राईम मार्फत CEIR portal चालवलं जातं. या पोर्टलवरती तुम्ही तक्रार करून तुमचा हरवलेला मोबाईल तुम्हाला परत मिळू शकतो. आणि अशा पद्धतीने तुमच्यासोबत हा गुन्हा घडला किंवा फ्रॉड घडला, फसवणूक घडली तर आमची सायबर क्राईमची एक toll free number website, toll free number आहे 1930. किती? किती? तसेच cybercrime.gov.in यावरती तुम्ही तक्रार दाखल करू शकता आणि जो तुमच्यासोबत फसवणूक घडणारा किंवा करणारी व्यक्ती आहे त्याला अटक होऊ शकते. तर चला, सर्वांनी हात समोर करायचा आहे. आज या ठिकाणी आपण एक प्रतिज्ञा घेऊया.
भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सर्व भारतीय माझे बांधव आहेत.
सर्व भारतीय माझे बांधव आहेत.
या देशातील सायबर क्राईम मिटवणे
या देशातील सायबर क्राईम मिटवणे ही माझी सामाजिक जबाबदारी आहे.
ही माझी सामाजिक जबाबदारी आहे. जय हिंद.
जय हिंद.
धन्यवाद.
बघा विद्यार्थी मित्रांनो, cyber police Thane Kolhapur, hello, doctor D K. Shinde cyber college विद्यालयामार्फत अतिशय कमी कालावधीत आपल्यासमोर सायबर गुन्हे कसे त्या ठिकाणी होतात आणि त्यांचं निवारण कशा पद्धतीने केलं पाहिजे याची माहिती पथनाट्याच्याद्वारे आपल्यापर्यंत.